एक व्यक्ती भारतीय चित्रपटांना अनेक मास्टरपीस देऊन गेला. अभिनय म्हणू नका, निर्मिती म्हणू नका, दिग्दर्शन म्हणू नका, अशा सगळ्याच क्षेत्रातून या व्यक्तीने स्वतःला सिद्ध केलं. पण तुम्हाला हे माहिती आहे का की या व्यक्तीची सुरुवात क्लॅपरबॉयपासून झाली होती? कोण होती ही व्यक्ती ज्यांनी भारतीयच नव्हे तर जागतिक तरुणांच्या मनावर त्यांच्या चित्रपटांनी अधिराज्य गाजवलं? या व्यक्तीचं नाव होतं राज कपूर. कशी झाली त्यांच्या सिनेमा निर्मितीची सुरुवात? त्यांच्या चित्रपटांनी भारतीय सिनेसृष्टीला काय दिलं? चला पाहूया चित्रलेखच्या आजच्या भागात. नमस्कार, मी साक्षी शिंत्रे. Chandrakor Films प्रस्तुत चित्रलेखच्या आजच्या भागात मी तुमचं स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय चित्रपटसृष्टीच्या एका अशा दिग्गजाविषयी ज्याला भारतीय चित्रपटाचा शोमॅन म्हटलं जातं. राज कपूर यांचा जन्म 14 डिसेंबर 1924 रोजी पेशावरमध्ये झाला. त्यांचं खरं नाव रणबीर राज कपूर. वडील पृथ्वीराज कपूर हे आधीच नाटक आणि चित्रपट क्षेत्रातील मोठं नाव होतं. त्यामुळे वडिलांचा नाटकातील आणि चित्रपटातील अभिनय पाहतच ते मोठे झाले आणि याच क्षेत्रात काम करायचं हे त्यांनी ठरवलं. राज कपूर यांना केवळ 10व्या वर्षीच चित्रपटसृष्टीत पदार्पण करण्याची संधी मिळाली. इंकलाब या 1935 साली प्रदर्शित झालेल्या चित्रपटात त्यांनी एक लहान भूमिका केली होती. तरुणपणातील त्यांची कारकीर्द बॉम्बे टॉकीजमधील क्लॅपर बॉयपासून झाली. दिग्दर्शक केदार शर्मा यांच्या चित्रपटासाठी राज कपूर क्लॅपर बॉय म्हणून काम करत होते. त्यांनीच राज कपूर यांना नीलकमलमध्ये डायरेक्ट हिरो म्हणून संधी दिली. पण खऱ्या अर्थाने त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात झाली किशन कन्हैया या 1941 साली आलेल्या चित्रपटापासून. राज कपूर यांनी केवळ 24व्या वर्षी स्वतःचं बॅनर RK film स्थापन केलं. 1948 साली त्यांनी आग या चित्रपटाद्वारे दिग्दर्शनात पाऊल टाकलं. हा चित्रपट तरुणाईच्या स्वप्नांवर आधारित होता. जरी हा चित्रपट व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी ठरला नाही तरी त्यातून राज कपूर तुम्हा आम्हा सर्वांना मात्र कळले. त्यात राज कपूर नरगिस आणि प्रेमनाथ निम्मी अशा दोन जोड्या होत्या. हलकी फुलकी प्रेमकथा, हिरो हिरोईन सोबतच सहकलाकारांचाही छान जमून आलेला अभिनय आणि शंकर प्रेमकिशन या जोडीने दिलेलं संगीत, सोबतच लता मंगेशकर, मुकेश आणि मोहम्मद रफी यांनी गायलेली गाणी यामुळे हा चित्रपट गाजला मात्र होता. राज कपूर यांचा दुसरा चित्रपट होता बरसात 1949चा. हा चित्रपट त्यांच्या कारकिर्दीत महत्त्वाचा टप्पा ठरला. याच चित्रपटाने RK फिल्म्सच्या प्रसिद्ध लोगोची राज कपूर आणि नरगिस यांची छत्रीसह उभी असलेली इमेज जगासमोर आणली. 1951 मध्ये आलेल्या आवारा या चित्रपटाने राज कपूर यांना भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावर प्रसिद्धी मिळवून दिली. आवारा हूँ हे गाणं सोव्हिएत रशिया, चीन आणि मिडल एशियाटिक देशांमध्येही लोकप्रिय झालं. हा चित्रपट वर्गभेद, गरिबी आणि प्रेमाच्या शक्तीवर भाष्य करणारा होता. 1955 साली आलेला श्री 420 हा चित्रपट राज कपूर यांचा आणखी एक मास्टरपीस ठरला. मेरा जूता है जपानी सारखं गाणं भारताचं प्रतीक बनलं. या चित्रपटात त्यांनी गरिबांचे संघर्ष, भ्रष्टाचार आणि सत्याचा विजय यांची विलक्षण गोष्ट मांडली होती. मेरा नाम जोकर हा राज कपूर यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता. या चित्रपटावर त्यांनी 6 वर्ष काम केलं आणि त्यांनी स्वतःचं आयुष्य एका विदूषकाच्या आयुष्याशी जोडून दाखवलं. जरी चित्रपटाने सुरुवातीला आर्थिक नुकसान केलं तरी आज तो एक मास्टरपीस म्हणून ओळखला जातो. राज कपूर यांनी केवळ सिनेमेच बनवले नाहीत तर त्यांनी भारतीय सिनेमाला वेगळ्या उंचीवर नेलं. त्यांच्या चित्रपटांनी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकले. राज कपूर यांना 3दा राष्ट्रीय पुरस्कार, विविध प्रकारांतील 11 फिल्मफेअर पुरस्कार आणि तब्बल 21 नामांकनं मिळाली. भारत सरकारने राज कपूर यांना 1971मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलं, तर 2001 साली त्यांची प्रतिमा असणारं टपाल तिकीट देखील प्रकाशित केलं. 1987 साली त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आला. 2 जून 1988 रोजी या महान दिग्दर्शकाचं निधन झालं, पण त्यांचा सिनेमा आजही आपल्या प्रत्येकाच्या मनात घर करून आहे. राज कपूर यांनी दाखवलेलं भारतीय सिनेमाचं स्वप्न त्यांच्या आवारापासून ते राम तेरी गंगा मैलीपर्यंत प्रत्येक फ्रेममध्ये आपल्याला दिसतं. मित्रांनो, राज कपूर यांना show man of Indian cinema म्हटलं जातं ते उगीच नाही. त्यांच्या चित्रपटांनी मनोरंजन करताना समाजातील प्रश्नांवर प्रकाश टाकला. चित्रलेखच्या माध्यमातून आपण त्यांना आणि त्यांच्या योगदानाला मानाचा मुजरा करूया. तर मंडळी, राज कपूर यांचे कोणकोणते सिनेमे तुम्ही पाहिलेत आणि त्यांच्या सिनेमाविषयी तुम्हाला काय वाटतं सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Chandrakor Films या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला जर आमच्यासोबत कोलॅब करायचं असेल तर chandrakorfilms.in या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.